पावसाच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहे त्यांना मदतीचा हात म्हणून महाराष्ट्र शासनाने जी रक्कम जाहीर केलेली आहे त्याच्या विरोधात शिवसेना उबाठा संघ पक्षाकडून जे आहे तर त्याचा विरोध महाराष्ट्रभर दर्शवला जात आहे. आंदोलने जागोजागी केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात व चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीत औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उबाठा शिवसेना पक्षाकडून जे आहे तर ते आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये त्यांनी पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना देण्यात यावे, त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना देण्यात यावी या प्रकारच्या घोषणा केल्या आणि याच आशयाचे एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यापुढे बघूया अंबादास दानवे यांची काय प्रतिक्रिया आहे. त्यांनी पत्रकारांसोबत बोलताना त्यांनी पत्रकारांना काय सांगितले आपण यापुढे बघूया.
मागणी सगळ्यात महत्त्वाची शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे एक. दुसरी गोष्ट, पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ही आमची मूळ मागणी. सरकारने पॅकेज जाहीर केलं हे शेतकऱ्यांची दिशाभूल आहे. संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा जवळपास पावणे तीन लाख हेक्टर जमीनचं नुकसान झालेलं आहे. अनेक पूल वाहून गेले, अनेक रस्ते वाहून गेले, अनेक लोक वाहून गेले, जनावर वाहून गेले. आणि या स्थितीमध्ये इथं सुद्धा भौगोलिक मदतीची आवश्यकता आहे आणि म्हणून शिवसेनेने आज राज्यभरात निदर्शनं केली. संभाजीनगरात सुद्धा सगळ्या तहसीलवर आणि जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शन केली.
जी काल मदत जाहीर केलेली आहे ती कुठेतरी फसवी आहे.
म्हणजे एकतीस हजार पाचशे रुपये जाहीर केले हे फसवी आहे. त्यातले दहा हजार कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चर, पाच हजार इन्शुरन्सचे, अडीच हजार आधी दिलेले, दीड हजार मला असं वाटतं जीवित आणि वित्त हानी, मग सहा हजार एकशे काहीतरी साडे सहा हजार एकशे पन्नास एकशे वीस काहीतरी निधी हा एनडीआरएफच्या निकषानुसार आणि सहा हजार पाचशे राज्य सरकारची येणाऱ्या रब्बीसाठी. मला असं वाटतं बाकी सगळे नियमानुसार होती. ही जी सहा हजार पाचशे थोडीच शाश्वत मदत आहे, पण ती अडुसष्ट लाख हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यात सरकार फक्त सहा हजार पाचशे कोटी रुपये देतं आणि सरकार इकडे एकतीस हजार साडे एकतीस हजाराची घोषणा करतं. मग ही शेतकऱ्यांची दिशा.
किती आता ह्या पुढची काय तुमची भूमिका असेल?
यापुढे आज पूर्ण महाराष्ट्रात आंदोलन झालं. अकरा तारखेला भव्य असा विराट मोर्चा या ठिकाणी आहे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. हा मोर्चा संभाजीनगरात आहे, मराठवाड्या आणि आजूबाजूचे जिल्हे याला येतील. परंतु मला असं वाटतं इथे जर ऐकलं नाही तर शिवसेनेला मंत्रालयावर मोर्चा काढावा लागेल आणि मग त्याच्यातून जे काही होईल ते मला सरकारला पाहावं लागेल.
तर हे होते अंबादास दानवे, ज्यांनी प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात यावे व त्या व्यतिरिक्त सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशा प्रकारची निवेदन दिलेले आहेत. भविष्यात हे जे निवेदन आहे, या ज्या मागण्या आहेत ते कुठपर्यंत मान्यता या मागण्यांना मिळते, राज्य शासन कुठपर्यंत ही मान्यता स्वीकारते, हे तर येणारा वेळच सांगणार आहे. त्यासाठी आपण बघत राहा Witness Media. मी सय्यद सैफ.